अ, सध्या शून्य दोन अ, धुळे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एकशे पंधरा मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघाचे या ठिकाणी अ, मतदान पथकाचं ट्रेनिंग सुरू आहे. अ, या ट्रेनिंगसाठी अ, माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निर्मळ मॅडम, त्याचबरोबर मी स्वतः अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मालेगाव आणि त्याचबरोबर आमचं सर्व तहसील कार्यालयाचा स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी वीस तारखेला जे मतदान प्रतिनिधी किंवा मतदान चमू यांनी अ, आम्ही नेमलेले आहेत, तर त्यांना आज ट्रेनिंग देण्यात येणार आहे. त्याचबरोबर A T T college Kidwai road Malegaon या ठिकाणी सुद्धा त्यांना हँड्स ऑन ट्रेनिंग म्हणजे ॲक्च्युअल मशीन त्यांना अ, वापरता येणार आहे, ते ट्रेनिंग सुद्धा ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दोन फॅसिलिटेशन सेंटर आहेत, मतदार सुविधा कक्ष आहे. यामध्ये ज्या लोकांना बाहेरील मतदारसंघातील लोक आहेत तर त्यांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे आणि जे जिल्हा बाहेरचे लोक आहेत तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी मतदानाची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर मतदानाची पूर्वतयारी पूर्णपणे झालेली आहे, साहित्य लावणं असेल. त्याचबरोबर उद्या दिनांक बारा मे रोजी होम वोटिंग म्हणजे घरपोच मतदान ही फॅसिलिटी सुद्धा भारत निवडणूक आयोगाने नव्याने सुरू केलेली आहे. तर उद्या बारा तारखेला अ, घरपोच मतदान हे पंच्याऐंशी प्लस म्हणजे ज्यांचे वय पंच्याऐंशीच्या वर आहे आणि दिव्यांग उमे म- मतदार तर त्यांच्यासाठी त्या ठिकाणी अ, आपण सुविधा उपलब्ध करून दिली आहे. मालेगाव बाह्य विधानसभेमध्ये अ, त्या ठिकाणी तेवीस मतदार जे आहेत ज्यांचं घरपोच आपण मतदार घेणार मतदान घेणार आहोत. त्याचबरोबर अ, तेरा आणि चौदा तारखेला सुद्धा सेटिंग सिलिंग ईव्हीएमचं काम आम्ही करणार आहोत. अ, अशा पद्धतीने पूर्वतयारी विधान अ, लोकसभा मतदारसंघाची झालेली आहे. ते आहेत अ, ज्यांची ड्युटी आपण निवडणुकीसाठी लावलेली आहे, तर अशा मतदारांसाठी आपण अ, मागील ट्रेनिंगमध्ये पहिल्या ट्रेनिंगला त्या ठिकाणी सर्च इंजिन उपलब्ध करून दिलेलं होतं, लॅपटॉप उपलब्ध करून दिले होते आणि एक एक तलाठी सुद्धा नेमलेले होते, जेणेकरून त्यांनी आपला यादी भाग क्रमांक बघावा आणि कोणत्या मतदारसंघामध्ये नाव आहे हे सर्व फॅसिलिटी उपलब्ध करून दिली आहे. बारा नंबरचा नमुना टपाली मतपत्रिकेसाठी उपलब्ध करून दिला होता, तर बऱ्याचशा लोकांनी ते भरताना चुका सुद्धा केलेल्या आहेत. म्हणजे एक तर यादी भाग क्रमांक चुकवलेला असेल त्यामुळे कदाचित त्यांचे रिजेक्ट झालेले असतील, पण हे अतिशय अल्प प्रमाण आहे. परंतु जे इतर मतदार आहेत अ, ज्यांच्यासाठी E D C election duty certificate आवश्यक आहे, तर त्या लोकांना सुद्धा निवडणुकीचे प्रमाणपत्र देण्यात आले आहे, जेणेकरून त्यांना त्याच मतदान केंद्रावर जिथं ड्युटी आहे तेथेच त्यांना त्या ठिकाणी मतदान करता येईल.
दुसरी गोष्ट
साधारण किती टक्के जे मतदान आहे ते झालेलं आहे?
अ, आता मतदान जे झालेलं आहे तर ते टपाली मतपत्रिकेद्वारे सुरू आहे. जवळपास अ, बाराशे पैकी पंचेचाळीस लोकांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. अजून ही फॅसिलिटी एकोणावीस तारखेला सुद्धा उपलब्ध राहणार आहे.
दुसरा विषय असा आहे, आता पंच्याऐंशी प्लस होम म्हणतात होम, तर त्याच्यासाठी काही हेल्पलाईन नंबर वगैरे काही आहे का?
होम वोटिंग. नाही, आपण त्यांना ऑलरेडी नोटिसा दिलेल्या आहेत की आम्ही बारा तारखेला सकाळी आठ वाजेला तुमच्या घरापर्यंत येणार आहोत. त्याच्यामध्ये जसं आपलं पथक आहे मतदानाचं, त्याच्यामध्ये प्रिसाइडिंग ऑफिसर आहे, फर्स्ट पोलिंग ऑफिसर आहे, मायक्रो ऑब्झर्वर, पोलीस हे सर्व त्या ठिकाणी असणार आहे. त्यांना पूर्वकल्पना दिलेली आहे की बारा तारखेला आम्ही तुमचं वोटिंग घेणार आहोत.